Welcome back to my YouTube channel. So मी आज चालली आहे माहेरी आणि माझे बाबा पण आले. मी खूप खुश आहे. आणि आता पटकन आम्ही निघतो आहे संभाजीनगरला, because आमची ट्रॅव्हल्स आहे रात्री 11 वाजता. सो आता पटकन निघायचं आहे आणि उद्या सकाळी नंतर पोहोचल्यानंतर बोलते मी, सगळं तिकडलं दाखवते. ओके, तर आज आपली बऱ्याच दिवसांनी भेट. बड्डेला मी कुठे गेली होती ते पण सांगणार आहे. कोकणमध्ये गेली होते, ॲक्च्युली रत्नागिरीमध्ये, गणपतीपुळे आणि अजून कोल्हापूर केलं होतं. सो तो पण ब्लॉग येईल, पण याच्यानंतर येईल आता, कारण काही व्हिडिओ जे आहे ते मी लॅपटॉपमध्ये टाकले आहेत आणि काही माझ्या मोबाईलमध्ये आहे. सो ते सगळं एडिट करून मग मी पुढच्या याच्यात टाकेल जेव्हा मी वापस येईल तेव्हा. आणि तोपर्यंत भेटू आपण. आता मी तुम्हाला सांगते काय काय करते ते. ओके, येता येता चाकरवाडीचं दर्शन घेतलं मस्तपैकी. आणि इथे ना प्रदीप मिश्राची कथा आहे. सो याची तयारी चालू आहे आता 6 जूनपासून आहे. आम्ही मस्त असं दर्शन घेतलं आणि खूप मस्त भारी तयारी चालू आहे. तुम्हालाही ऐकायची असेल तर तुम्ही नक्की या चाकरवाडीला. मी तर चालले गावाला, मला पण ऐकायची होती पण श्रीषा बसणार नाही. सो म्हणून म्हटलं जावं गावालाच. ही बघा तुम्ही किती मस्त तयारी चालू आहे, भारी. इकडे छान असा वॉटरप्रूफ केला आहे मंडप, इकडे साधा चालू आहे. आणि आता आम्ही निघतोय संभाजीनगरसाठी.
फायनली पोहोचलो संभाजीनगरला आणि डायरेक्ट जेवायला गेलो, कारण उशीर झाला होता आणि फक्त 2 तास राहिले होते बससाठी. म्हणून म्हटलं पटकन जेवण करावं, बाकी नंतर बघत बसू. तिथे गेल्यानंतर काय इतकं स्लो आलं आम्हाला जेवण की काय सांगू, सगळं दिमाग खराब झाला. आणि फायनली बसमध्ये बसलो. आणि नंतर ना त्यांना अजिबात करमत नव्हतं, कारण आम्ही दोघे चाललेलो होतो, कारण आमच्याशिवाय कोणीच नाही आहे. सो त्यांना खूप वाईट वाटत होतं. आणि प्रत्येक नवऱ्याला असं वाटतं की आपली बायको माहेरी जाऊच नाही, पण असं कसं होणार ना?
पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
आणि मी पण निघाले.
पप्पाला पाय ना. हे पप्पा, हे पप्पा.
बाय कर बेटा, बाय कर.
बाय कर पप्पा, बाय.
बाय कर.
आम्ही बसमध्ये बसल्या बसल्या त्यांचा चेहरा बघण्यासारखा होता, कारण त्यांना अजिबात करमत नव्हतं आणि वाईट पण वाटत होतं की आम्ही चाललो आहे म्हणून. नंतर मग श्रीशाने मला खूप त्रास दिला आणि आमची बस निघाली. 2 वाजेपर्यंत तर झोपली नाही आणि डायरेक्ट झोप लागली तर मला सकाळीच जाग आली. बघते तर काय यवतमाळ आलेलं होतं, फक्त 1 तासावर वर्धा राहिलेलं होतं आणि त्याच्यात पण श्रीषा झोपलेलीच होती. सो मला खूप भारी वाटत होतं आणि ती उठायचंच नको म्हणत होती का, आणि मी पण तिला झोपूनच ठेवलेलं होतं, कारण मग म्हटलं आतापासून उठवलं तर ती रडेल. नंतर मग मस्त असं शूट वगैरे केलं सकाळ सकाळ, छान वाटत होतं विदर्भात आल्यावर. आणि वर्धेला पोहोचले फायनली. नंतर आम्ही बसस्टॉपवर गेलो, 6:30लाच आम्ही बसमधून उतरलो होतो आणि नंतर पुन्हा बसमध्ये चढलो आणि पटकन पोहोचलो समुद्र. हॅलो मस्त. आणि श्रीषाला असं झोपवलं झोळीत, आली तेव्हापासून झोपली, काही खाल्लेलं नाही आहे. आणि माझासुद्धा आवाज तुम्हाला झोपेतून उठलेलाच येत असेल.
मी मस्त झोप घेतली आतापर्यंत आणि आता मी जेवण करणार आहे. आणि हे माझं घर आहे. इकडे भयंकर ऊन आहे, तिकडल्यापेक्षा तर भयंकर आहे. बघा तुम्ही, असं उन्हाळ्यासारखं एकदम वाटत आहे मला, तरी मी उशिरा आले. खूप असं हे वाटतं. पण आमच्या कॉलनीमध्ये ना झाडं खूप मस्त आहे. ती तिकडे वडाचं झाड आहे. आता वटपौर्णिमेला मस्त इकडे बायका वगैरे येतात. परत इकडे पिंपळाचं, इकडे लिंबाचं, ती आवळ्याचं आहे लगेच. इकडे पण आहे छान आंब्याचे वगैरे. असं छान ओपन प्लेस आहे खेळायसाठी मस्त. आणि इकडे ना एक प्रत्येकाच्या घरी ना असं विहीर असते. बघा, इथे पण आहे, यांच्या पण घरी आहे, परत जरा तिकडे पण आहे. मस्त असं प्रत्येकाच्या घरी याला म्हणजे आपल्या तिकडे आडं म्हणते, इकडे विहीर आहे. सो असं छान आहे. आणि आता मी जेवण करते, मी ते पण दाखवते तुम्हाला. पाळणा आहे का हा मी लग्नाआधी विणलेला होता. कसा वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी आज जेवणार आहे माझ्या आईच्या हातचं जेवण, भात, पोळी, परत झालं म्हणजे पोळी आपल्याकडे चपाती करते, इकडे फुलके करतात. आणि ही धापोडा ना, हे वरण आणि हे पन्हं जे की मला प्यायचं होतं खूप दिवस झाले आणि मी तिकडे केलंच नाही अजिबात. आणि आलू वांग्याची भाजी जी की माझी फेवरेट आहे, मी तिकडे अजिबात करत नाही. आणि असं मस्त जेवण करणार आहे. आणि श्रीषा उठली आहे आता जस्ट, तिला खाऊ वगैरे घालते. सध्या झोळीतच आहे, काढायची आहे तिला. आणि मी पण मस्त झोप घेतली होती, कारण प्रवासात भयंकर कंटाळा आला होता. मस्त असा केस वगैरे धुवून घेतले होते, कारण भयंकर चिकट झाले होते. आणि मस्त असा कूलर लावला आहे समोरच आणि मस्त दोघी मायलेकीने झोप घेतली असं. आणि काही आणखी जर नवीन असेल तर मी तुम्हाला दाखवेनच, सो बघत राहा. श्रीषा, श्रीषा, छान ताट वाढलेत आम्हाला. आणि ती बघा श्रीषा.
नाही नाही, काही नाही होत, बसता येते मला.
हे काय आहे काकू म्हटलं?
वडी.
हा, पाटवडी.
हा, इथं बस.
आम्हाला बाजूच्या घरी जेवायला बोलवलं.
मी मारेन तुला, साक्षी.
मस्त गोला.
दोनच कलर आहे का त्यांच्याकडे?
ही माझी फ्रेंड. कच्चा चिवडा केला.
मुरमुरे कमी होते म्हणून पोहे.
नाही होत. खूप मस्त.
आणि हे म्हटलं.
काय बनवलं आजीने?
मग
कच्चा चिवडा. वॉच लावली तू? बघू बघू, वॉच लावली, वॉच.
आतापर्यंत तुम्ही जे ब्लॉगमध्ये बघितलं ते मी सगळं घरी आल्यावर केलेलं आहे. आणि आम्हाला माझी फ्रेंड आली होती भेटायला, because तिचं ऑपरेशन होतं आणि ती म्हणली की मीच येते म्हणून ती पण आली. ती 2 दिवस त्याच्यामध्ये गेले. आणि तुम्हाला तर माहीत आहे, फ्रेंड फ्रेंड भेटल्यावर गोष्टी वगैरे आणि म्हणजे आजूबाजूने जाणं, भेटणं आणि असं होतं. आणि दुसरी पण माझी एक फ्रेंड होती, तिला पण जायचं होतं. सो अशा गप्पा गोष्टी म्हणून मी ब्लॉग काही घेतलेला नाही. सो नंतर मग बाजूच्या काकूनी आम्हाला पाहुणचार वगैरे केला, ते तुम्हाला दाखवलंच मी छान मस्त असं. आणि आता श्रीषाला खूप गरमी होत होती म्हणून मी तिला छान झुलवलं याच्यामध्ये. आणि असा पाळणं तुमच्याकडे पण करतात का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ती उद्या जाणार आहे.
बाय बाय कोमल. माऊ आली. श्रीषा, कोण आलं? श्रीषा, माऊ आली. चौकी खाती तू? हा, चौकी खाती. माऊ आली.
आई गेली आणि लगेच मग 4 वाजता प्राची आली, because मी ना सोमवारीच आले होते आणि ती खूप एक्सायटेड होती, पण तिला सुट्ट्या अजिबात भेटत नव्हत्या. सो ती शनिवारी आली आणि माझ्या मावशीची मुलगी पण आली तिच्यासोबत. आणि नंतर मग मस्त माझ्यासाठी असा गोरसपाक वगैरे आणला त्यांनी. मला खूप आवडतो हा गोरसपाक. तुम्ही कधी खाल्ला आहे का? वर्धेत जर आला तर नक्की एकदा खाऊन बघा, खूप भारी लागतो. आणि मी गेले होते माझ्या फ्रेंडकडे, वास्तुशांती होती. सो इथे सगळे मला 11 12चे फ्रेंड्स भेटलेले, खूप भारी वाटलं त्यांना भेटून. हा आहे सौरभ, मी सगळ्यांची ओळख करून देत होते. आणि नंतर मग हा आहे आदित्य, हा पण खूप छान आहे. आणि हा आता म्हणजे सगळे जॉबला लागले, कुठे ना कुठे काही नाही काही ना काही करतायत आणि मला तेवढं नक्की माहिती नाही. सो आता मी त्यांनाच विचारत होते. हा आहे कुणाल, हाच म्हणत होता मला, "तू अंधारात घेऊ नको ब्लॉग, उजेडात घे, कारण मी दिसत नाही म्हणून." मला इतकं हसू आलं होतं की काय सांगू. नंतर मग ही आहे कोमल आणि ही पण नर्स आहे, ही नागपूरला आहे. सो नंतर सगळ्यांची अशी भेट वाटली आणि मला खूप छान वाटलं. आणि नंतर आम्ही काही फोटो पण काढले. बरेच दिवसांनी भेटल्यामुळे मस्त असं छान वाटलं बोलून वगैरे. आणि एक व्हिडिओ जो की खूप व्हायरल झाला आणि तुमचे खूप खूप आभार त्यासाठी. आणि असंच प्रेम राहू द्या माझ्यावर आणि श्रीषावर सुद्धा आणि आमच्या फॅमिलीवर सुद्धा. सो प्लीज बघत राहावा आणि तुम्हाला आणखी नक्की काय काय आवडेल मला ते पण सांगा. आणि पुढचा ब्लॉग लवकर येणार आहे, सो त्यासाठी बघत राहा.